मी शंभूराज खलाटे, प्रवक्ता, शरदचंद्र पवार पक्ष, सातारा. गेल्या माहितीप्रमाणे गेल्या पाच महिन्यापासून नवीन वीज जोडणीचे घरगुती कनेक्शन्स असतील, शेती असतील, औद्योगिक असतील, सर्व प्रकारचे कनेक्शन्स ह्यांच्या टेंडरच्या घोळामुळं बंद आहेत. फेब्रुवारी महिन्यामध्ये ह्यांनी टेंडरच्या त्या ठिकाणी कॉल केलं टेंडर. मार्च महिन्यामध्ये निविदा प्राप्त झाल्यावर एक तक्रार अर्ज आला अधीक्षक अभियंता सातारा यांच्याकडे आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने अधीक्षक अभियंता सातारा यांनी खाली कार्यकारी अभियंता यांच्याकडं तसं पत्र पाठवलं की तक्रार अर्जावरून जे टेंडरमध्ये पन्नास ठेकेदारांचा सहभाग या टेंडरमध्ये आहे त्यापैकी काही ठेकेदारांनी बनावट कागदपत्रे जोडून या ठिकाणी टेंडर भरलेलं आहे. मग तसं कार्यकारी अभियंता यांनी शेरा मारून पत्र दिलं की जर टेंडर समितीला पत्र दिलं की बाबा या टेंडर प्रक्रियेमध्ये ज्यांनी कोणी बनावट कागदपत्राचा आधार घेऊन यामध्ये सहभाग घेतला असेल निश्चितपणानं आपण पडताळणी करा, तपासणी करा आणि दोषी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई करा. अशा प्रकारचं पत्र टेंडर समितीला गेल्यावर टेंडर समितीने सगळ्या पन्नास ठेकेदारांची पडताळणी केल्याच्या नंतर सात ते आठ त्या ठिकाणी एजन्सीजने बनावट कागदपत्रे जोडल्याचा त्यांना संशय आला. त्यानंतर त्यांनी त्यांचे जे लेखापाल आहेत त्या एजन्सीचे, त्या सनदी लेखापालांच्याकडे त्यांनी अहवाल मागवला की बाबा हे आपण दिलेले पत्र खरं आणि योग्य आहेत का. तर आठपैकी पाच लोकांचं मत आलं की आम्ही दिलेली पत्र योग्य आहेत, परंतु तीन लेखापालांचं मत आलं की आमचे हे पत्र आम्ही दिलेली नाहीत, हे बनावट आहेत. आणि मग बनावट जर कागदपत्राच्या आधारे त्या लोकांनी त्या प्रक्रियेत भाग घेतला असेल तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी. तसा अहवाल त्यांच्या टेंडर कमिटीने टिप्पणीद्वारे कार्यकारी अभियंता फलटण यांच्याकडे तसा मांडला, परंतु ह्या महाशयाने त्या अहवालाकडे शंभर टक्के दुर्लक्ष केलं आणि त्या ज्या ठेकेदारांनी बनावट कागदपत्रांचा आधार घेऊन त्या ठिकाणी प्रक्रियेत भाग नोंदवलेला होता त्या ठेकेदारांना पात्र करून अप्रुव्हलसाठी ते सातारा अधीक्षक अभियंत्याच्याकडे पाठवलं. हा एवढा गोंधळ झाल्याच्या नंतर माझ्याकडं हा विषय आल्यावर आम्ही अधीक्षक अभियंता सातारा यांचा चार्ज ढोक साहेबांच्याकडे होता, त्यांना आम्ही वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली की असा सावळा गोंधळ चालू आहे, फलटणला त्या ठिकाणी परिस्थिती गंभीर आहे, गेल्या पाच महिन्यापासून कोणतीही वीज नवीन वीज जोडणी चालू नाही. आपल्या माहितीच्या करता सांगतो की कुरवलीच्या बाबर म्हणून आजी आहेत, ते वारंवार त्या कार्यालयात हेलपाटे घालतायत. विडणीच्या सरपंच आणि ग्रामस्थांनी ते कार्यालयाची लाईट बंद करून काय केलं हे आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना आणि तालुक्याला माहिती आहे. इतका गलथान कारभार ह्या कार्यकारी अभियंत्याच्या कार्यकालात चालू आहे. आणि मग तसं आम्ही त्या ठिकाणी तक्रार केल्याच्या नंतर त्यांनी खाली पत्र पाठवलं की ह्याची सत्यता तपासा, जे काय आहे ते आम्हाला सांगा. मग उलटपक्षी जर ह्या ठेकेदारा ह्या कार्यकारी अभियंत्याने ठेकेदारांच्यावर कारवाई करून तो अहवाल सात दिवसात देण्याऐवजी तो दडपण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यानंतर ही बाब मुख्य अभियंता सुनील पावडे साहेबांच्या कानावर मी स्वतः घातली, भेटून घातली, परत एकदा फोनद्वारे आठवण करून दिली. माझी अशी शंका आहे की या कार्यकारी अभियंत्याला अशा प्रकारचे कृत्य करण्याला सुनील पावडे हे पाठीशी घालतायत असा माझा त्यांच्यावर आरोप आहे. त्यांचा पण ह्या कटामध्ये सहभाग निश्चित आहे. आणि त्यानंतर जे अपात्र होणारे ठेकेदार होते त्यांनी विभागीय संचालक पुणे यांच्याकडे जे टेंडर समिती आहे त्यांच्या विरुद्ध तक्रार केली. टेंडर समितीच्या तक्रारीच्या अनुषंगाने विभागीय संचालकांनी चौकशी समिती नेमली. चौकशी समितीच्या अहवालामध्ये जे टेंडर समितीचे अधिकारी आहेत त्यापैकी कुणीही दोषी आढळलेलं नाही. उलट पक्षी जे तक्रारदार एजन्सीज आहेत त्या तिन्ही एजन्स्या त्या चौकशीमध्ये सुद्धा दोषी आढळलेल्या आहेत. आणि मग हे सगळं प्रकरण झाल्याच्या नंतर त्या तिन्ही चौकशा तिन्ही एजन्सीवर कारवाई करण्याच्या ऐवजी त्यांना वाचवण्याच्या करता हे कार्यकारी अभियंता आता टेंडर रिकॉल करतायत. हे परत टेंडर काढण्याची त्यांची भाषा आहे. माझ्या माहितीप्रमाणे ते अतिशय उर्मटपणे की अशा शंभर तक्रारी जरी आल्या तरी मी त्यांना भीक घालत नाही. म्हणजे कायदा पायदळी तुडवण्याचं काम करून आपण ते कायदा पायदळी तुडवता हे आम्ही आठवण करून देऊ सुद्धा हा अधीक्षक हा कार्यकारी अभियंता अशा मस्तवालपणाची भाषा ही योग्य नाही. माझ्या माहितीप्रमाणे आठ चारला कार्यालयाने त्यांना माहिती दिल्यानंतर कारवाई अपेक्षित असताना सुद्धा हे अशा प्रकारे टेंडर रिकॉल करण्याचा त्यांनी घाट घातलेला आहे. मी त्यांना या आपल्या प्रेसच्या माध्यमातून इशारा देऊ इच्छितो, आपण तातडीनं दुरुस्ती करा. आपल्याला दोन दिवसामध्ये कायदेशीर नोटीस येणार आहेच. आपल्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याच्या करता या जिल्ह्याचे पोलीस प्रमुख, फलटणचे उप उपविभागीय पोलीस अधीक्षक, त्याचबरोबर पोलीस इन्स्पेक्टर यांच्या माध्यमातून तुमच्यावर फौजदारी गुन्हा येत्या दोन दिवसात दाखल करण्याच्या करता आम्ही प्रयत्नशील आहोतच. परंतु तातडीनं आपण जे कोण चुकीच्या कागदपत्राच्या आधारावर पात्र ठरणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करा. दुसरी गोष्ट, आपण फलटणचं टेंडर रिकॉल करताय, परंतु ह्या ठेकेदारांनी ह्या एजन्सीजनी फक्त फलटणमध्ये त्यांनी टेंडर प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला नाही. ह्या ज्या अपात्र ठरणाऱ्या एजन्सीज आहेत त्यांनी वडूज डिव्हिजन असेल, वाई डिव्हिजन असेल आणि बारामती या तिन्ही ठिकाणी त्यांनी भाग घेतलेला आहे. तुम्ही फक्त या ठिकाणी कारवाई टाळून तुम्ही जर दुसरं त्या ठिकाणी नवीन टेंडर प्रक्रिया राबवताय, परंतु मग बारामती, वाई आणि वडूजला काय करणार? आणि मग हे ह्याची व्याप्ती लक्षात येता ही एका कार्यकारी अभियंत्याचा दोष ठीक आहे, अभिया इथला फलटणचा तर कार्यकारी अभियंता दोषी आहेच, परंतु हे प्रकरण सगळं सुनील पावडे जे मुख्य अभियंता आहेत त्यांच्या आशीर्वादानं चाललेलं प्रकरण आहे. आणि ह्या महाशयांनी जे प्रचलित दर आहेत त्या प्रचलित दराच्या पेक्षा ज्या कमी निविदा आल्यात कमी दराच्या, त्या सगळ्या निविदा ह्या महाशयांनी नाकारलेल्या आहेत. त्याचबरोबर ही परिस्थिती साताऱ्यात पण झालेली आहे की जे प्रचलित दरापेक्षा कमी दराचे टेंडर्स आहेत तेही मंडळी नाकारतायत. आणि ह्याच्यामध्ये जसा महावितरणचा तोटा आहे तसाच ग्राहकांचा आणि सामान्य जनतेचा तोटा आहे. ग्राहक म्हणजे सामान्य जनता आहे, हे पैसे जनतेचे आहेत आणि जनतेच्या पैशाची लूट करणाऱ्या अधिकाऱ्याला निलंबित केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि जर सोमवार मंगळवार या दरम्यानच्या काळामध्ये सुधारणा न होता ह्या माशाने परत टेंडर नवीन काढण्याचा घाट घातला तर इतर ज्या सदतीस ठेकेदारांच्यावर अन्याय होतोय त्या सगळ्यांना बरोबर घेऊन आम्हाला आमरण उपोषण करण्याचा एक मार्ग आहे आणि न्यायालयाच्या माध्यमातून न्याय मिळवण्याचा एक मार्ग आहे. आम्ही दोन्हीही मार्गाचा अवलंब करून निश्चितपणानं इथले फलटणचे कार्यकारी अभियंता आणि मुख्य अभियंता बारामतीला बसतात ते सुनील पावडे यांना निलंबनाची कारवाई केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. धन्यवाद.